हडको छत्रपती शिवराय चौक या भागातील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला आज दिनांक दोन मार्च रोजी मिळाला मोठा प्रतिसाद. विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांचा आविष्कार उपजत असतो, तो मंचाच्या माध्यमातून पुढे यावा हा उदात्त हेतू ठेवून श्री छत्रपती शिवाजी विद्यालय छत्रपती शिवराय चौक परिसर हडको नांदेड यांच्या वतीनं आज दिनांक दोन मार्च रोजी हडकोच्या साईदत्त मंगल कार्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी देविदासराव पाटील बसवदे, शिक्षण तज्ज्ञ बालासाहेब कछवे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक पठाण, सेवानिवृत्त मुख्याध्यापक एस एस मोरे, सामाजिक कार्यकर्ते टी एस पारडे, उद्योजक प्रवीण पाटील काळे, प्रशांत मुनगिलवार, सहशिक्षक कैलास तेलंग, वृक्षमित्र मोहन पाटील हंबर्डे, संस्थेचे सचिव राजेश महागावे, सहसचिवा सारिका राजेश महागावे, संस्थेचे मुख्याध्यापक बी बी बिरादार यांच्या हस्ते प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची रीतसर सुरुवात करण्यात आली. शैक्षणिक वर्षामध्ये घेण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी मुख्याध्यापक बी बी बिरादार यांनी दिली. तर संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये कलाविष्कार वाढावा, त्यासोबतच इतरही अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास विद्यार्थ्यांमध्ये जावा याकरिता नवनवीन उपक्रम या ठिकाणी आपण संस्थेच्या माध्यमातून घेत असल्याचं संस्थेचे सचिव राजेश महागावे यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाच्या अनुषंगानं शिक्षण तज्ज्ञ बालासाहेब कछवे यांनी सखोल असं मार्गदर्शन आपल्या वेगवेगळ्या शिक्षण तज्ज्ञ या अभ्यासकाच्या माध्यमातून त्यांनी यावेळी विशद केलं. तर शिक्षण विस्तार अधिकारी तथा शिक्षक नेते देविदास पाटील बसवदे यांनी शिक्षणासोबतच संस्कार आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुद्धा नितांत गरज असल्याचं यावेळी त्यांच्या आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केलं. मान्यवरांच्या अभिभाषणानंतर सांस्कृतिक मुलांचा वर्षभरात यावेळी गोंधळ, भारूड, शिक्षण, वृक्षारोपण विषयक नाटिका, त्यासोबतच लोककला प्रकारामधील वेगवेगळ्या छटा यावेळी सुंदर अशा पद्धतीनं वेशभूषेच्या माध्यमातून कलावंतांनी यावेळी सादर केल्या. राष्ट्रीय एकात्मता यावर सुद्धा चिमुरड्यांनी आपली छोटीशी नाटिका यावेळी सादर केली होती. वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी बक्षीसही मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलेले आहेत.
मागील अनेक वर्षांपासून श्री छत्रपती शिवाजी विद्यालय यांची सांस्कृतिक कार्यक्रम अर्थात गॅदरिंग ही सिडको हडको भागामध्ये सुपरिचित आहे. त्यामुळं हा कार्यक्रम पाहण्यासाठी हडको सिडको, गोपाळ चावडी, शाहूनगर, राहुलनगर, वाघाळा या भागातील पालकासोबतच विद्यार्थी आणि परिसरातील नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे शिक्षण सचिव राजेश महागावे, सारिका महागावे, मुख्याध्यापक बी बी बिरादार यांच्यासोबतच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यावेळी कार्यक्रम यशस्वी व्हावा याकरिता परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाची सांगता गोविंद मजरे यांच्या आभार प्रदर्शनानं करण्यात आले. साऊंड सिस्टीमची योग्य व्यवस्था यावेळी राज साऊंड सिस्टीमचे मालक अनिस पाटील घोगरे यांनी केले. आनंद गिरडे यांचं सुद्धा या प्रसंगी मोलाचं योगदान लागलं. एकंदरीत या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांच्या उपजत गुणांचा विकास व्हावा हा उद्देश संस्थेच्या माध्यमातून पुढे ठेवला. यापुढे सुद्धा दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, विज्ञान प्रदर्शनी, मुलांसाठीची शैक्षणिक सहल, त्यांना वेगवेगळ्या पर्यटन स्थळावर नेऊन व्हिजिट देणं हा आपल्या संस्थेच्या माध्यमातून उपक्रम जो चालू आहे तो निश्चितच शिक्षणासोबत सामान्य ज्ञान मिळावा हा उदात्त हेतू ठेवून आपण करत असल्याचं सुद्धा संस्थेच्या एकंदरीत मान्यवरांच्या हस्ते मनोगतातून तसंच मुख्याध्यापक बी बी बिरादार यांच्या बोलण्यातून या यावेळी पुढे आलेला आहे.